या येळकोट येळकोट जय मल्हार या घोषणेचं रहस्य काय आहे ज्या दिवशी महाराष्ट्राला जेजुरीचा खंडोराया समजला त्या दिवशी महाराष्ट्र समजला लक्षात घ्या एवढं महात्म्य या घोषणेत आहे येळकोट हा शब्द कानडी आहे मी आता सरांना तेच म्हटलं येळकोट अंदर येनु न ಗೊತ್ತಿಲ್ಲ एरिक कन्नड माथाडला कर्तदे इल इल्ली येळकोट येळ अंदुर येळ येल सात सात ये सात कोट सात कोट किती एक दोन नाही सात कोट सात कोट गावात मल्हारी मार्तंडाने शिवलिंगाची स्थापना करून मल्हारांचं राज्य निर्माण केलं होतं आणि त्या पराक्रमाचं स्मरण म्हणून खंडेराय इथं बसलाय तू सगळ्यांना आश्रय देतोय पण प्रॉब्लेम आपला काय माहिती आहे का आपण न्यूनगंडाने पछाडलो बांधवांना आपली समस्या ती आहे समस्या ही आहे ताकद अरे मोठभर लोक नाहीत त्यांच्याकडे कारखाने आहेत शाळा आहेत संस्था आहेत मीडिया आहेत यंत्रणाची आहे मोठभर नाहीत गावागावात वेशी वस्तीवरती तांड्यावरती पालावरती आमच्या रक्ताची माणसं आहेत पण आम्ही कुठंच नाही आहोत कारण काय लायकी नाही का लायकी नाही म्हणावं तर हा इतिहास आमचा आहे देश आम्ही घडवलाय पहा चाळून पाणी इतिहासाची पहा इतिहास छत्रपतींचा पहा इतिहास भारतीय स्वातंत्र्याचा संगोळी रायचा बघा उमाजी नायकाचा बघा अरे भटक्यांचा इतिहास बहुजनांचा इतिहास ओबीसींचा इतिहास इतिहासाचे मालक आम्ही आहोत पराक्रमाचे मालक आम्ही आहोत पण समस्या आहे आम्ही न्यून गंडाना पछाडल्या आपल्याला काय होत आहे मी मायनॉरिटीत आहे नॉ ओबीसींना एक सांगणं हे माझी विनंती आहे हा सर एक वाक्य डोक्यात पक्क ठेवा वी आर नॉट इन मायनॉरिटी वी आर इन थम्पिंग मेजॉरिटी आम्ही सगळ्यात जास्त संख्येने आहोत आमची संख्या मोठी आहे कडी लावावी लागेल एकमेकांना फुंबारी एकटा नाहीये सुतार एकटा नाहीये मला वाटलं होतं हे जे हेंडगा लागला महाराष्ट्रामध्ये एक शिवपुराणामध्ये श्लोक आहे अगे सर अपूज्यो यत्र पूज्यंत पूजनीय न पूज्यते तानी तत्र भविष्यन्ति दारिद्र्यम मरणं भयात श्लोकचा अर्थ असा आहे की जेव्हा नालायकांची पूजा होते लायकीची माणसं अडगळीत पडतात तेव्हा दारिद्र्य मृत्यू आणि भय निर्माण होत महाराष्ट्राच्या सामाजिक सांस्कृतिक राजनैतिक आर्थिक इतिहासामध्ये लायकीच्या माणसाला अडगळीत टाकून नालायक माणसं जेव्हा लाखोंच्या आंदोलनाचं नेतृत्व करतात तेव्हा दारिद्र्य आणि मृत्यू आणि भय निर्माण होते महाराष्ट्रामध्ये हे जे निर्माण झालेलं आहे त्या अंधाराच्या विरोधात कोणीतरी उतरल का वाटलं होतं पण शेवटी हा के सर तुम्ही उतरलात तुमचं मनापासून अभिनंदन आहे ससाने सर तुम्ही ताकतीनं आहात तुमचं मनापासून अभिनंदन आहे आम्हीच आमच्या माणसांचं कौतुक केलं पाहिजे सोपं आहे हे लष्कराच्या भाकऱ्या भाजणं सोपं नाहीये लोकांची दुष्ण तिरस्कार आरोप या सगळ्या काच खळग्यातून वाट काढत काढत बहुजनाची लिडरशिप तयार होते लक्षात घ्या आपला माणूस झटमने आमदार होत नाही आपला माणूस फटमने खासदार होत नाही बापराव कमीत कमी मी एक विचार केला नव्हना जी वीस वर्ष पंचवीस वर्षाचा स्पॅन लागतो म्हणजे ओबीसीची मायनॉरिटीची एक लीडरशिप थांबायचं म्हटलं तर वीस वर्षाची मेहनत लागते कमीत कमी का कारण आमच्याकडे शाळा नाहीत ना शाळा नाही येत आमच्याकडे बँका नाही येत ना आमच्याकडे ना कारखाने नाही आहेत म्हणून मेहनत करावी लागते पण बांधव बांधव ज्या क्षणाला ओबीसी नावाचा सुस्तावलेला अजगर आहे महाराष्ट्रात ज्या क्षणाला या अजगराला हा अजगर त्याची सुस्ती सोडून टाकील त्या दिवशी हे ओबीसी नावाचा अजगर पवार पाटलाला त्याच्या खुडच्या सगड गिळाल्याशिवाय राहणार नाही लक्षात घ्या प्रस्थापिताचा कर्दन काळच बहुजन आहे आणि वनवा पेटलाय चालू आहे एक छोटी गोष्ट एका मिनिटात सांगतो थांबतो कारण गडावर जायचंय तडी उचलायची आपल्याला एका गावात नाही एक महाराज दुसऱ्या गावात चालले होते भजन करायला कथा करायला जात असताना वाटेमध्ये त्या वाटेवरल्या काही लोकांनी म्हटलं की या वाटेवरून जाऊ नका त्या महाराजांनी म्हटलं नेमकं काय भानगड आहे का जाऊ नको लोकांनी म्हटलं या वाटेवर एक भयंकर साप आहे तो चावतो तो चावतो असं म्हटल्यावर महाराजांनी म्हटलं अरे बाबा मी काही कोणाचं वाटोळ केलं नाही मला कशाला चावल नाही म्हणे चावतो तो तरी गेले गेल्यानंतर बघितलं सुनसान रस्ता आहे कोणीच फिरकत नाही शांतता तेवढ्यात तो भुजंग समोर आला साप फना उगारला महाराजांनी म्हणलं अरे मला का मी काय केलंय सरपानं म्हणलं तू माणसाची आहेस बैमान आहेस खतरनाक आहेस तुला चावलंच पाहिजे कारण बैमान फक्त माणूस आहे ना साहेब कोंबड गाढव बैमान नाही शिडी बैमान नाही मेडक बैमान नाही बैमान फक्त माणूसाची औलाद आहे त्यानं म्हणलं तुला चावलं पाहिजे महाराजांनी म्हटलं तसं करू नको बाबा मी ह बप आहे पा बप आहे मी आपला चांगला माणूस आहे मी काय कोणाचं वाईट केलं तू पण करू नको जीवनाचा उद्धार करून घे चांगल्या मार्गाने राहा सर्पावर प्रभाव पडला महाराजांचा सर्पनं ऐकलं महाराजांनी सर्पाला दीक्षा पण दिली मंत्र दिला म्हटला तू निवांत राहा चावू नको हिंसा करू नको ठीक आहे पाच सात दिवसाचा कार्यक्रम झाला सप्ताह झाला महाराज त्याच वाटानं येत होते बघितलं रस्त्यावरती रेलचेल चालू होती प्रचंड मोठ्या संख्येनं लोक येत होते बायका पुरी धुनं धुवायला ओढ्या नद्या नाल्यावर जात होत्या वाहनांची यदा चालू होती महाराजाला वाटलं अरे वा सर्पानं माझं ऐकलं त्याला धन्यवाद दिला पाहिजे तो सर्पाला शोधायला लागले महाराज कुठे कुठात शोधलं शोधलं साप काही मिळत नव्हता बघितलं एका खडकावरती तो साप अर्धमृत अवस्थेमध्ये पडला होता रक्तबंबाळ झाला होता आणि त्याच रस्त्यावरल्या त्याच गावातली शेमडी पोरं ज्यांची लायकी नाही असली पोर नालायक माणसं गावातली काटकानं कोचत होते सापाला काटकानं तेवढ्यात एक पोरग आलं शेपूट धरून गर गरगर फिरविलं साप आला त्या आबाळात दिलं ही बाळून वरून पडलं साप बदमन्या खाली महाराज आले सरक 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 ते सरप म्हणजे ओबीसी बर ते सरप म्हणजे ओबीसी महाराज आले जवळ आणि म्हणजे सरपा काय अवस्था तुझी त्या सर्पांना मला काय नाही झक मारून तुमचं ऐकलो तुम्ही कोणाला चावू नको ह्याला बोलू नको त्याला बोलू नको नीट राहा मान घालून राहा नाका समोर चाल असलं तसलं सगळं सांगितलो तुमचं ऐकलो ज्यांची लायकी नाही ते पण काड्या करायला लागलेत आता ज्यांची लायकी नाही ते पण काड्या करायला लागले संविधान माहित नाही ते पण काड्या करायला लागलेत म्हणून माझी अशी अवस्था झाली म्हणल्यावर महाराजांनी त्या ओबीसीच्या सापाला म्हटलं अरे बाबा ज्या रस्त्यानं जाण्याची प्रस्थापिताची हिम्मत होत नव्हती त्या रस्त्यानं आता सगळे चाललेत शेमडे पोर देखील तुला डाऊचायला लागलेत गावा गावात मी तुला चावू नको म्हंटल होत फुस करायला तुझ्या बापाचं बिघडत होत का ससाने आणि लक्ष्मण हा के म्हणजे ओबीसीचा चा आहे लक्षात घ्या आम्हाला चावायचं नाही आम्हाला चावायचं नाही कोणाच्या ताटात काही पडत असेल तर त्याला विरोध कसा करू शकतो बहुजन नाही करू शकत पण समस्या एकच आहे तुमची दुरडी भरलेली असताना तुमचं ताटही भरलेलं असताना तुम्ही जर माझ्या ताटातली चटकोर फाकर हिरावून घेत असाल तर त्याला आम्ही विरोध केल्याशिवाय राहणार नाही नेमकं भांडण आमचं इथं आहे आम्हाला दिलंय बाबासाहेबांना आम्हाला दिलंय आणि बांधवांनो फार काही बोलणार नाही आग ताग प्रत्येकाच्या जरी या वर्तमानाला कळे ना आमची भाषा पण विजा घेऊन येणाऱ्या पिढ्यांशी बोलतो आम्ही आज जरी आमची भाषा कळत नसली तरी येणारा काळ ओबीसीचा काळ आहे गावागावातल्या ओबीसीचं राजकीय प्रबोधन झालंय झालं पाहिजे आम्ही दिंडीत आहोत सप्त्यात आहोत वारीत आहोत उपवासात आहोत तीर्थात आहोत कुंभमेळ्यात आहोत सगळीकडे आहोत आम्ही विधिमंडळात नाही आमचं राजकीय प्रबोधन नाही तोंडाला रगत लागलं नाही लागलं असेल तर इकडलं तिकडलं वड्डावाराचं लागलं असेल रगत कुठलं तर पण सत्तेचं रगत त्या खुर्चीवर बसल्यानंतर जी उभी लागते ना खुर्चीची पावर भलं मोठं टेबल राहते कलेक्टर असते ही ओबीसीच्या लोकाला माहित नाही अजून पावर काय पावर ती यादवांनी युपी भारत युपी मध्ये दाखवून दिली पावर मला वाटतय महाराष्ट्राच्या राजकारणाला आपल्याला राजकीय प्रबोधनाची आवश्यकता आहे आपण सगळे कुठल्याही जातीचे राहू दे आपल्या वेदना एक एक आहेत समाधान आहे राजकीय सत्ता त्या सत्तेच्या दिशेने घेऊन जाण्याची ताकत खंडोबा आपल्या सगळ्याला द्यावा अशा प्रकारची भावना व्यक्त करतो महाराष्ट्रातल्या तमाम लिंगाय त्यांच्या वतीनं कारण ओबीसीचं पहिलं सोशल इंजिनिअरिंग महात्मा बसवंडांनी केलं होतं महात्मा बसवंडांनी बाराव्या शतकामध्ये अठरा पकड जातीच्या लोकांचं नावाची संस्था उभी केली आणि आज बसवणांचा तो अनुभव मंडप झेजुरीच्या साक्षीना सर केसर सर तुमच्या सोबत ताततीनं उभा आहे एवढं या ठिकाणी बोलतो इथून पुढच्या काळात आपण खांद्याला खांदा लावून व्यवस्थित मार्गाक्रमण करूया आणि महाराष्ट्र आपल्या सगळ्यांकडे अपेक्षण पाहतो आहे आपल्याला कुणीच वाली नाही गीतेतला एक महत्वाचा श्लोक तेवढा सांगतो होतो अर्जुनानं कृष्णाला म्हंटल देवा माझा उद्धार करा तेव्हा कृष्णानं म्हटलं अर्जुना एवढं सोडून बोल काय म्हणलं आपल्यानं होईना कोण म्हणलं हे ओबीसी न डुसक्यात ठेवा उगं देवळा जाऊन घंट्या वजनात मजा नाही ओबीसी न एक गोष्ट लक्षात ठेवावी अर्जुना मी तुझा उद्धार करू शकत नाही कोण म्हणलाय हे कृष्ण म्हणजे अर्जुनानं म्हणलं तुमच्या भरोशावर मी एवढा सजवलाय आणि तुम्ही राहू डायरेक्ट असं बोलताय मला नाही नाही मीच नाही जगाची कुठलीही ताकद अर्जुन तुझा उद्धार करू शकत नाही महार्जुनाने म्हटलं उद्धार कोण करू शकत तेव्हा भगवद्गीतेत ताव्या अध्यायामध्ये श्लोक आहे तेवढा वाचा कृष्णानं सांगितलं अर्जुन उद्धारेत आत्म आत्मानम आत्मानमो सादयेत आत्मैव आत्मनोर बंधू आत्मात्मन हा हे अर्जुन जगाच्या पाठीवर तुझा उद्धार जर कोण करत असेल तर तू स्वतः तुझी हिंमतच तुझा उद्धार करू शकते दुसरी कोणीची ताकद तुझा उद्धार करू शकत नाही ओबीसी न ताकदीनं उभं राहावं देश राज्य परिवर्तनाची वाट पाहत आहे खूप खूप धन्यवाद मनपूर्वक धन्यवाद